नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला RBN news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. श्री.श्री.ज्ञानमंदिर बनाळी मध्ये स्नेहसंमेलन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. जय गुरुदेव वेद विज्ञान महाविद्यापीठ बेंगलोर संचलित श्री.श्री.ज्ञानमंदिर बनाळी आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन 2024 बुधवार दिनांक 21 फेब्रुवारी 2024 रोजी मुलांच्या उत्स्फूर्त कलागुणांना वाव देण्यासाठी आणि त्यांना त्यांच्या हक्काचे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यासाठीचा या ज्ञान मंदिराचा प्रयत्न म्हणजे हे स्नेहसंमेलन. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कोऑर्डिनेटर श्री.श्री.ज्ञानमंदिर बनाळी आणि managing director golden green life Pune माननीय श्री दादासाहेब दत्तात्रय सावंत साहेब, SVRD high school and junior college शेगावचे माननीय प्राध्यापक KD Jadhav sir, manager Pakeezah packers मिरजचे माननीय श्री सुधीर कुलकर्णी साहेब उपस्थित होते. त्यांच्या शुभहस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापक श्री.श्री.ज्ञानमंदिर बनाळीचे माननीय श्री अर्जुन महादेव जाधव सर यांनी प्रमुख पाहुणे आणि मान्यवरांचा सत्कार केला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री साळुंके सर यांनी केले. मराठी हिंदी गीतांवर मुलांनी सुरेख नृत्याविष्कार करून रसिकांची मने जिंकली. या कार्यक्रमास बनाळी आणि बनाळी पंचक्रोशीतील प्रेक्षकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
प्राध्यापक KD Jadhav sir यांना मी विनंती करतो की आजच्या या सांस्कृतिक कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण आपलं मनोगत व्यक्त करावं.
श्री.श्री.ज्ञानमंदिर बनाळी या प्रशालेचा 2024चा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या थाटामाटानं संपन्न होतोय. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण उपस्थित राहिलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदनही करतो आणि स्वागतही करतो, आभारही व्यक्त करतो. कारण आपण भाग्यवान आहोत. श्री श्री रविशंकरजी यांच्या माध्यमातून ही महाराष्ट्र राज्यात सुरू झालेली पहिली शाळा आणि आज मला खूप आनंद होतोय की या प्रशालेतली ही छोटीशी बालचमुकली मुलं इतक्या छान आणि सुंदरतेनं कार्यक्रम आपल्यासमोर सादर करीत आहेत. गेली काही दिवस या प्रशालेचा स्टाफ किती कष्ट केला असेल हे पहा. खरोखरच मन आज माझं भारावून जात आहे की इतका छान परफॉर्मन्स या ठिकाणी आज संपन्न होतोय. एका छोट्याशा वाड्यामध्ये सुरू झालेली ही शाळा, पाच सहा मुलं पहिल्यांदा येत होती.
माननीय आज आमच्यापैकी एक व्यक्ती नाहीत, कैलासवासी पोद्दार आबा यांच्या घराच्या पुढे एक छोट्याशा वाड्यामध्ये एक 5-6 मुलांच्या समेत सुरू झालेली शाळा आज एवढ्या मोठ्या दिमागदार डौलानं उभी आहे, हे पाहताना मन कृतज्ञ होत आहे. काही माणसाच्या आयुष्यामध्ये संघर्ष येतात, संघर्ष जातात, कारण दुःख जाईल सुख येईल या म्हणीप्रमाणे काही संघर्षातून ही प्रशाला मोठ्या दिमागानं आज उभी आहे. कोरे कुटुंबियांच्या सहकार्यातून या ठिकाणी काही जागा आपल्याला नाममात्र स्वरूपात मिळाली आणि म्हणूनच आज श्री श्री रविशंकरजी यांच्या कृपाआशीर्वादानं एवढं मोठं एका छोट्याशा वेलूचं वटवृक्षात रूपांतर होत आहे. आमचे मार्गदर्शक सन्माननीय दादासाहेब सावंत यांनी आमच्या पाठीशी हात टाकले आणि आम्ही सर्वजण या त्यांच्या छायेखाली या ठिकाणी या प्रशालेत समाविष्ट झालो. माझे मित्र सुधीर कुलकर्णी, मी असेल, आमच्याबरोबर काम करणारी काही मान्यवर मंडळी यांच्या सर्वांच्या सहकार्यातून आज या ठिकाणी ही वास्तू आज उभी राहत आहे. पालकांना एक माझी विनंती आहे, आपली मुलं किती छोटी आहेत आणि किती चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतात हे तुम्ही आता पाहिलं. एक लक्षात घ्या, हा चिखलाचा गोळा आहे आणि कसं घडवाल त्या पद्धतीनं मुलं घडतायत. आज पूर्वीसारखी मुलांची संख्या नाही आहे, प्रत्येकाकडे मुलं 1-2 आहेत. त्यामुळं मुलं ही तुमची संपत्ती आहे आणि त्यांना घडवणं हे तुमचं सगळ्यात मोठं इथून पुढे आव्हान असणार आहे. त्यामुळं मुलं घडवण्यासाठी जितकं काय करता येईल तेवढं करा. चांगल्या गोष्टी जेव्हा आपण मुलांना सांगतो त्या कदाचित त्यांना रुचत नसतात, पण त्या सांगण्याचे मार्ग वेगळे आहेत. त्यांना संस्कार शिकवा, त्यांना जीवन कसं जगायचं हे शिकवा, कारण हेच खरं महत्त्वाचं साधन असणार आहे. इथून पुढे मोबाईलपासून दूर ठेवा, कारण इथून पुढे फार ती गरज असणार आहे. कारण आईनंच जर त्याच्या हातात एका डाव्या हातात मोबाईल दिला आणि उजव्या हाताने तिला घास भरवायला सुरुवात केली तर ते निश्चितपणानं मूल हे जेवणाचं ताट सुद्धा बाजूला सारून मोबाईलकडे जास्त लक्ष देतं. आपल्या सर्वांच्याकडे आज गरज आहे, भारताची भव्य पिढी जर चांगल्या पद्धतीने घडवायची असेल तर निश्चितपणानं आपल्या या युवक आताच्या या लहान गोळ्याला आकार देणं खूप गरजेचं आहे. या प्रशालेचा स्टाफ आज बरेच दिवस चांगल्या पद्धतीने काम करतोय, त्या सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही पालकवर्ग एवढ्या मोठ्या विश्वासानं आज मुला इकडे पाठवून दिलात, तुमचंही मनापासून मी अभिनंदन करतो. माननीय दादासाहेब सावंतजी, माननीय सुधीर कुलकर्णी साहेब, विजयमाला, विकास भैया या सर्वांच्या संयुक्त सहकार्यातून माझी एक इथून पुढे साहेबांनाही विनंती असेल की आमच्या थोडंसं काही वर्गातून मुलांना बाहेरच्या शाळेमध्ये जावं लागतंय, तर इथून पुढं या शाळेत आपण एक काही दिवसापूर्वी शब्द दिलेला होता की इथून पुढचा विद्यार्थी हा श्री श्री बेंगलोर युनिव्हर्सिटीपर्यंत गेला पाहिजे आणि निश्चितपणानं ते जाईल. साहेबांच्या माध्यमातून आम्ही काही ग्रामस्थांना घेऊन, काही शिक्षकांना घेऊन, काही पालकांना घेऊन अगदी वेळ पडली तर बेंगलोरपर्यंत जाऊ आणि इथून पुढचं शिक्षण हे मुलांना पुढची इयत्ता कशी उघडता येईल हे आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. कारण इथून ज्या ज्या ठिकाणी आपली मुलं मध्यंतरीच्या कालावधी बाहेर गेली, मला विशेष वाटतं की ती सगळ्या शाळांमध्ये आज टॉपर मुलं ही श्री श्रीची आहेत. मी बऱ्याच ठिकाणी आज तुम्ही पेपरला बघा, एक प्रथम आलेल्या इतरत्र शाळांच्या मधली मुलं जी प्रथम आलेली आहेत ती सगळा पाया आणि फाउंडेशन हे याच शाळेत घडलंय हे लक्षात असू द्या. त्यामुळे श्री श्रीने सांगितलेली एक तणावमुक्त शाळा या ठिकाणी आपल्या बनाळीमध्ये संपन्न होते. आपण सर्वजण या वटवृक्षाला आपण सर्वांनी मिळून आधार देऊया. हा वृक्ष कसा मोठा करता येईल ते आपण सर्वांनी मिळून सहकार्य, तुमची अपेक्षा आणि तुम्ही आमच्या पदरात काहीतरी द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज श्री श्री ज्ञान मंदिर या प्रशालेचं वार्षिक स्नेहसंमेलन या निमित्तानं आमचे थोरले बंधू, आमचे आधारस्तंभ, आमचे मार्गदर्शक माननीय दादासाहेब सावंतसाहेब यांचा मला फोन आला, कुठल्याही परिस्थिती या गॅदरिंगच्या कार्यक्रमाला उपस्थित राहायचं आहे. खूप मनाला आनंद वाटला आणि आल्यानंतर आमचे लहान बंधू प्राध्यापक काशीराम जाधव सर, आम्ही हा कार्यक्रम बघत असताना आम्ही आमच्या बालपणामध्ये हरवून गेलो. अतिशय छान कार्यक्रम सर्व शिक्षकवृंदांनी अगदी नियोजनबद्ध पद्धतीने केलेला आहे. त्याबद्दल सर्व शिक्षकांचं, मुख्याध्यापक आणि सर्व कर्मचाऱ्यांचं अभिनंदन, सर्वांचं कौतुक. परंतु या शाळेमध्ये आमचे बंधू श्री दादासाहेब सावंत साहेब यांची गुरुविषयी असणारी मायाप्रेम आणि आस्था यामुळेच खरंच गुरूंची कृपा या शाळेवर आहे, म्हणूनच इतका चांगला कार्यक्रम या ठिकाणी होऊ शकतोय, एवढंच सांगू शकतो. सर्वांना शुभेच्छा, धन्यवाद.
जय गुरुदेव. मला वाटतंय 2008 पासून तुम्ही या शाळेवरती प्रेम करता आहात. ही शाळा मी नेहमी सांगतो, आपण एवढे नशीबवान आहोत की आज आपण गुरुबरोबर जोडले गेलो आहोत. ती शाळा गुरुजींची आहे, ती शाळा एका फकीराची आहे आणि आज आपण फक्त आपल्याला ही संधी मिळाली सेवा करण्याची. 2008 पासून जाधव सर, सुधीर, आबा, किती लोकांची नावं घेऊ मी, इथून मुंबईपर्यंत सर्व लोकांनी मदत केली. आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोरे यांनी, चन्नाप्पा कोरे आणि गुरुपाद काका या दोघांनी, मला त्यांचं शब्दात वर्णन करता येत नाहीये, माझ्याकडे शब्द नाही आहेत, पण अशिक्षित अडाणी माणसांनी मला फक्त एकच सांगितलं होतं, दादासाहेब तू जर शाळा चालू करत असेल तर आम्ही तू जे सांगेल त्या रकमेला आम्ही तुला जमीन देतो. जर तू शाळा चालू करत नसशील, मलाही मुलं आहेत, माझ्या मोठ्या भावालाही मुलं आहेत, आमची जमीन आम्हाला परत दे, आम्ही तू जेवढा मला मोबदला दिलाय तेवढ्या मोबदल्यामध्ये मला जमीन परत दे. तसंच केलं, आम्हाला लागणारी जमीन घेतली, राहिलेली जमीन त्यांना परत दिली. आणि सुदैवाने ती पलीकडच्या साईडला राहत होते, ते आता जवळ आले. शाळेत आल्यावरती गजबजल्यासारखं वाटतं. आज आपण नशीबवान याच्यासाठी आहोत की गुरूंची शाळा आहे. आज ही मुलं का नाचतायत? जाधव सरांनी सांगितलं, माझी छाती भरून येते. इतर पंचक्रोशीमधल्या दहावीच्या मुलांची जर लिस्टमध्ये नावं बघायला गेली तर आपल्या शाळेतली नावं असतात, कारण हा जो पाया आहे, हा बेस आहे, हा गुरुदेवांचा आहे, गुरूंच्या आशीर्वादाचा आहे. पाठीमागच्या याच जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये गुरुदेव बेंगलोर आश्रमला आले होते आणि गुरुदेवांनी एक गोष्ट सांगितली, मित्र ऐकून घ्या, पालकांच्यासाठी सांगतोय. आज ज्ञानापेक्षा माणसाला माणुसकीची किंमत आहे. ज्ञान आमच्या वेळेस किंवा तुमच्या वेळेस शिकताना असताना ज्ञान हे पुस्तकी होतं. आता ज्ञानाची व्याप्ती खूप वाढली, ज्ञान सगळीकडे उपलब्ध आहे, ज्ञानाची माध्यमं वेगवेगळी झालेली आहेत, पण माणसामधला माणूस हरवतोय. आज माणसामधला माणूस जर आपल्याला परत आणायचा असेल, आज मुलांनी खूप नशाबंदी, नशामुक्तीसाठी कार्यक्रम केले, लहान मुलांनी आपल्याला शिकवता येते. गुरुदेवांनी पण तेच सांगितलंय. मी पालकांना विनंती करतो की नशा कोणत्याही प्रकारचे नशा असो, दारूचे असो, तंबाखूचे असो, कोणत्याही प्रकारचं व्यसन असो, हे गुरुदेवांनी सांगितलं, मी सांगत नाहीये की नशा मुक्ती झाली पाहिजे. या शाळेमधले विद्यार्थी हा सरपंच झाला पाहिजे. जर माझ्या या शाळेमधला विद्यार्थी पंचक्रोशीच्या शाळेमध्ये 10वीला 12वीला जर प्रथम क्रमांक येत असेल तर तो एक सक्षम आणि चांगल्या पद्धतीचा राज्यकारभार करणारा, प्रत्येक गावामध्ये चांगल्या पद्धतीचा सरपंच झाला पाहिजे, त्यानं सगळ्या चांगल्या पद्धतीचं काम केलं पाहिजे. तुम्हाला माहीत नसेल कदाचित, पुढच्या वर्षापासून आपल्याला 10वीपर्यंतची मान्यता मिळते.
त्यानंतर दुसरी गोष्ट अशी होते की आपली ऑलरेडी एक युनिव्हर्सिटी आहे, श्री श्री युनिव्हर्सिटी, आणि ती त्या युनिव्हर्सिटीला IIT आणि IIM लेवलचं ॲक्रिडेशन मिळालेलं आहे, मान्यता मिळालेली आहे. गुरुदेवांनी सांगितलंय, माझ्या शाळेमधली मुलं त्यांना ॲडमिशन त्या कॉलेजमध्ये, त्या युनिव्हर्सिटीमध्ये प्रथम क्रमांकानं प्रेफरन्सनं मिळेल. त्यामुळे गुरुदेवांनी तुमच्या मुलाच्या भवितव्याची काळजी आहे आणि त्याची सोय करून ठेवलेली आहे. तुम्ही शाळेवरती प्रेम करणं, कारण मला माहीत नाही श्री श्री गुरुदेवांचं इथं काहीही नाही आहे, इथे नाव नाही आहे, काहीच नाही, तरीसुद्धा त्यांनी महाराष्ट्रामधली, जाधव सरांनी सांगितल्याप्रमाणे महाराष्ट्रातली पहिली शाळा ती आपली श्री श्री ज्ञान मंदिर बनाळी आहे. अशा 1200 शाळा आहेत. या शाळेमध्ये राशन मिळतं, या शाळेमध्ये मुलांना जेवण मिळतं, या शाळेमध्ये मुलांना कपडे मिळतात, पुस्तकं मिळतात, वह्या मिळतात. हा सर्व जो प्रसाद आहे, हा प्रसाद हा बेंगलोर आश्रमवरून येतो. कुठलंही गव्हर्नमेंट कोणी काही देत नाहीये. आणि तुमच्यासारखे पालक, हे गेली कित्येक वर्षे काम करणारे माझे शिक्षक, तुमचा सगळ्यांचा मिलाप आहे. मी इथे जास्त नसतो, म्हणूनच या दोघांना मी परत स्टेजवरती आणलंय आणि यांच्याकडून तेच मी वदवून घेतोय की आपण सगळ्यांनी मिळून, तुम्ही पालकवर्ग आहेत, शिक्षक आहेत, हे माझे जाधव सर आहेत, सुधीर आहे, आपण सगळ्यांनी मिळून या शाळेचा उद्धार करूया. आपण आपलं काम करू, आपण गुरुबरोबर राहू आणि ह्या शाळेचा उद्धार झाला तर नक्कीचपणे समाजाचा विकास होईल, समाजाची वृद्धिगत होईल. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
RBN news मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.